पांचालेश्वरचं दर्शन घेतलं. आम्ही निघालो नागेश्वरी दर्शन घ्यायला. सगळ्यांनी दर्शन घ्या. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
महादेवाचं दर्शन झालं. आम्ही बाहेर आलो गाभाऱ्यातून आणि दुधा दुधाचा प्रसाद घेतला. ओम नमः शिवाय. प्रसाद घेतला आणि निघालो गोंदेश्वरी दर्शनाला. तुम्ही बी दर्शनाचे व्हिडिओ मारती दर्शन घ्या. ओम नमः शिवाय. मित्रांनो, मी आज आले गोंदेश्वरीला. गर्दी पहा किती आहे. महाशिवरात्रीच्यामुळे गर्दी चालू आहे. पहा गर्दी, दर्शनाला खूप मोठी लाईन आहे. रान पहा बारीक. मंदिराचा परिसर अखंड खूप सुंदर आहे. मंदिराच्या परिसरामध्ये खूप गर्दी आहे. दर्शनासाठी सगळे भाविक आलेले. नाही नाही, आहे ना, आम्ही सगळेजण आहे.
एक माझी खायची
घरी आलो. त्यानंतर घरी तांबेश्वरी महाराजांची पालखी आली. दर्शन घेतलं सगळ्यांनी रथाचं. ओम नमः शिवाय.
दुख हरता है सुख करता, अब शांत करो मेरी तरसन को। मैं हो के बाबरा गली गली में ढूंढूं तेरे दर्शन को। कब आन मिलोगे भंडारी, मैं बैठा रहूं शिवाला। जय शिव शंकर जय।
हाय. हर हर महादेव. सगळ्यांनी महादेवाचं दर्शन घ्या. ओम नमः शिवाय. नमस्कार मैत्रिणी हो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. चला, आज मला उपवास सोडायचा. आजचा मी स्वयंपाक केलेला तो तुम्हाला दाखवते. आज केली मेथीची भाजी, वरण, शेंगदाण्याची मिरची, भात, पोळे बी झालेले आहे. मेथीची भाजी टाकली आहे. मेथीची भाजी शिजते आता, त्याच्यात आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. चला, मेथीची भाजी छान शिजून देते. मेथीची भाजी शिजल्या निवद भरून महादेवाला निवद दाखवायला जायचे. आता मेथीच्या भाजीतलं पाणी आटून देते आणि त्याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकते, निवद वगैरे देऊन येते. तुम्हाला माझा छोटासा ब्लॉग आवडत असेल तर नक्की मला सपोर्ट करा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू विसरू नका. चला, आपण भाजीमध्ये पाणी आटतंय.
उपास सोडायचे, त्यासाठी केलं वरण भात, शेंगदाण्याची मिरची, मेथीची भाजी. याच्यात टाकू शेंगदाण्याचे दाणे, शेंगदाण्याचं कूट. मेथीची भाजी ना कधी उलटणीच्या दांडीने चालवायची, म्हणजे कडू होत नाही. छान भाजी झाली आपली मेथीची. चला, आजचा माझा छोट स्वयंपाक बी तयार झालेला आहे. निवद भरून घेते आणि महादेवाला जाते. स्वयंपाक झाला, महादेवाला जाऊन आली, जेवायला ताट केलं. चला तुम्ही बी माझ्यासोबत उपास सोडा चला. आजच्या माझ्या जेव जेवणाचा स्वयंपाक, आज स्वयंपाक करेल वरण भात, मेथीची भाजी, शेंगदाण्याची मिरची आणि पोळी. चला सगळ्यांनी गरम गरम जेवण करायला चला. सगळ्यांना बाय बाय.